आगर टाकळी येथे भर पावसाळ्यात खोदकाम करणाऱ्या ठेकेदारावर कठोर कारवाई करा, अन्यथा तीव्र आंदोलन. महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे. तेवीस सात दोन हजार चोवीस मंगळवार रोजी प्रभाग क्रमांक सोळा संघर्ष समितीचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त माननीय प्रदीप चौधरी साहेब यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आलं. निवेदनाचा आशय असा आहे की प्रभाग क्रमांक सोळा आगर टाकळी राजवाडा व परिसरात ड्रेनेजचं काम सुरू असून नागरिकांची मागणी व समस्या नसताना ड्रेनेजचं काम करण्यात आलं. पावसाळ्यामध्ये खोदकाम करू नये असं प्रशासकीय आदेश असताना सुस्थितीत असलेले कॉन्क्रीटचे रस्ते फोडून ड्रेनेजचं काम भर पावसात करण्यात आलं. केवळ आणि केवळ महापालिकेचे पैसे लाटण्यासाठी सदर ठेकेदारानं भर पावसाळ्यात रस्ते फोडून अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलंय. सदरचं काम करताना काही घरांचं नुकसान झालं, तसंच अनेक ठिकाणी पाईपलाईन व केबल तुटल्यानं नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागलाय. अनेक ज्येष्ठ नागरिक व लहान मुले खड्ड्यात पडून किरकोळ जखमी झाले आहेत. कोणतीही मागणी नसताना निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या ठेकेदाराकडून फोडलेल्या रस्त्याची दुरुस्ती करून घेण्यात यावी व सदर ठेकेदारावर प्रशासकीय आदेश नसताना रस्ते फोडले त्याबद्दल दंड वसूल करण्यात यावा. तसंच निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करण्यात यावी व चौकशीबाबत आम्हाला अवगत करण्यात यावे. याप्रसंगी प्रभाग क्रमांक सोळा संघर्ष समितीचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे, सामाजिक कार्यकर्ते चंद्रशेखर बहाळकर, ज्ञानेश्वर जाधव, योगेश मगर, युवा नेते प्रशांत गांगुर्डे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी रामचंद्र ताठे. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.